नमस्कार, आज मी तुम्हाला अंड्याचा आमलेट बनवून दाखवणार आहे. ही दोन अंडी घेतलेली आहेत मी. हा पाताचा कांदा घेतलेला आहे एक पूर्ण पातवाला कांदा, हा साधा कांदा आहे. हे अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, ही कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, मिरची घेतलेली आहे कापून बारीक, आणि ह्या कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आपण बनवूया. तव्यामध्ये मी हे तेल टाकलेलं आहे, जेवढं पाहिजे तेवढं. त्याच्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकते, पहिला थोडंसं हिंग टाकते त्याच्यामध्ये मी. त्याच्यानंतर मी हे कढीपत्ता आणि मिरची टाकते, कांदा टाकते, टोमॅटो टाकते, कोथिंबीर टाकते, त्याच्यामध्ये हळद टाकते थोडीशी, चवीनुसार मीठ टाकते त्याच्यामध्ये, जसं हवं तसं चवीनुसार. हे मी मिक्स करून घेते. याच्यावर मी थोडा वेळ झाकण ठेवते. बघूया आपण आता झाकण काढून. कांदा मस्तपैकी शिजतोय बघा, छान पूर्ण शिजवायचा आहे कांदा छान. कांदा जेवढा शिजेल तेवढा चांगलं चव लागते, टेस्ट चांगली येते. परत थोडंसं झाकण ठेवते. तर त्याच्यामध्ये मी ही अंडी टाकते आणि मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये मग हा गरम मसाला टाकते वरून थोडासा, आणि चांगला त्याचा ओसटपणा असतो तो सगळा निघून जातो आणि स्वाद चांगला येतो. तर हा घरी बनवलेला घरगुती गरम मसाला तो मी टाकला थोडासा. आता मी मिक्स करून घेते पूर्ण छानपैकी. चपातीबरोबर खायला, भाकरीबरोबर खायला, टिफिनमध्ये द्यायला छान हे असं आमलेट खरपूस शिजून घेतलेलं आहे बघा.
तुम्हीसुद्धा करून बघा मैत्रिणींनो. कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथेच हा माझा मी व्हिडिओ संपवते. धन्यवाद.